आवरण्याचा प्रयत्न करा, आवरल्या जात नाही. मनाचा स्वभाव कसा आहे बघा. माय माळ जपताना कुठे बी जात आणि नोटा मोजताना एकाग्र होत. मनाचा स्वभाव आहे का नाही हा सांगा. कीर्तनात कुठं बी फिरून येत आणि पिक्चर पाहताना एकाग्र होत. एखाद्याचं पोरग जर बोललं ना कीर्तनात, महाराज जर ओरडले ना, कुणाचं आहे रे, ती बाई लगेच रिॲक्ट होती, हा वांज आहे का, त्याला लेकरं कळत नाही का? किती मोठा महाराज असू द्या, तिला काही घेणं देणं नाही. आणि तेच पोरग पिक्चर पाहताना बोलू द्या, तीच बाई ताडकन गालात मारते, मरण मुका पाहू दे नो सर. लक्षात ठेवा, स्वभाव आहे हा मनाचा. विठाला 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 विठाला. महाराज म्हणजे मनाला भजन करायला आवडत नाही. तुम्ही बघा, कीर्तनाची वेळ पाच दहा मिनिटं लेट होऊ द्या, माणसं असे चल बिचल होतात, बेचैन होऊन जातात. अरे काय पद्धत आहे काय, किती वाजले ते, काय कुणी आणलं याला, बरोबर आहे ना? आणि गप्पा मारत बसा तुम्ही, किती वेळ निघून जातो कळत नाही. का त्याची गोडी लागते माणसं. महाराज म्हणले अमृतापेक्षा देवाचं नाव गोड आहे, अमृताहुनी गोड बोला नाम तुझे देवा, पण मन माझे केशवा काबा नेगे. जिवे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जयास फिके पुढे, नामामृत गोडी वैष्णवा लादली. किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम,
किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम.
माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला,
विठ्ठला,
माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला,
माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला,
किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम,
किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम.
किती गोड गोड तुझे नाम, माझ्या विठ्ठला, माझ्या विठ्ठला, किती गोड गोड तुझे नाम. गोड तुझे रूप बोला, गोड तुझे राजस सुकुमार, मदनाचा पुतळा राजस सुकुमार, मदनाचा पुतळा रवी शशी कळा, लोपलिया कस्तुरी मळवट, चंदनाची ओटी राजस सुकुमार, मदनाचा पुतळा.
नाम.
देवाचं नाम गोड आहे, देवाचं रूप सुद्धा गोड आहे. ऐका, देवाचं नाम गोड आहे पण घ्यायला आवडत नाही. दारू कडू आहे पण सोडाय आवडत नाही. दारू कडू आहे का नाही? जे हाणतं त्यांना सांगा ना.
हो.
म्हणजे कीर्तनात बसले म्हणजे याच्यातलं काही माहीतच नाही बा असं. एवढा सज्जनपणाचं आव्हान आणून काय करायचं आपल्याला? माहित नसतं का दारू ते काय पिणाऱ्यालाच थोडं माहिती आहे, न पिणाऱ्याला माहिती आहे कडू आहे म्हणून, बरोबर आहे ना? तुम्हाला सर तुम्हाला कसं काय माहित? तोंड वाकडं करतात, डोळे लावतात, थुकत बाहेर येतात, तोंडाची चव बदलावी म्हणून चकना खातात, अनुमान प्रमाण. यत्र यत्र धुमाहा तत्र तत्र वन्नी, बरोबर आहे ना? काय बाबा, जिथं जिथं धूर निघतो तिथं काहीतरी पेटलेलं असावं, याला शास्त्रामध्ये अनुमान प्रमाण म्हणतात. तसं एवढं तोंड वाकड होत असेल, थुकत बाहेर येत असेल तर ते कडू असावं, असं अनुमान प्रमाण, बरोबर आहे? एका बायको रोज म्हणायची दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका, दारू पिऊ नका. ते वैतागले एक दिवस आणि बायकोलाच झाकण भर दारू पाजली. त्या बाईने केलं, किती कडू आहे म्हणे हे. तो म्हणे तुला आज कळलं काय दुःख मी कसं पचवत असेल, मी काय एन्जॉय म्हणून थोडाच पितो, माझी मला माहिती काही बी करतील पण पितील एवढं नक्की आहे. विषय विषयाचा पडी पाहू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवासी झाला.
कडू.
महाराज म्हणले ते कडू आहे पण गोड वाटतं, हे गोड आहे पण कडू आहे. एका वाक्यात बोलू, ज्याच्या अंगात ताप आहे त्याला भोजन गोड लागत नाही, आणि ज्याच्या अंगात पाप आहे त्याला भजन गोड लागत नाही. एवढा सुंदर जरी उत्सव चालू असेल तर सगळ्याला बरं वाटतं असं समजू नका. काही ना तर हे पॉम्पलेट पाहिले की असं धरतात, अर आठ दिवस झोपू देत नाहीत रे, तू मर गावाच्या बाहेर जाऊन पड आठ दिवस, गावात येऊ नको. ह्या दुर्योधनाच्या अवलादी आपल्या जे बघ, आपले लोक आपल्या गोष्टीला विरोध करतात. आता हे तुम्ही एवढे फुलं माझ्या अंगावर टाकले, सगळ्या बरं वाटतं असं समजू नका तुम्ही. ते फटाके हेन लावल्यावर अर काय जळफळाट होत असेल काही जा, बरोबर आहे? जमत नाही काही ना. महाराज पाहिला तरी तळपायाची आग मस्तकाला जाते. एक मला म्हणे महाराज दिसता, म्हणलं तुला का पोतराज दिसायलो म्हणे महाराज. महाराज लोकांना काय करायचे म्हणे इस्त्रीचे कपडे, म्हणलं आणि त्या घरातले गोधडे बांध माझ्या अंगाला. आता कपडे बी महाराजांनी चांगले घालू नये ही धारणा आहे. आमचा ड्रायव्हर एकदा गाडीत हवा भरत होता. हवा भरणार म्हणे कोणाची गाडी आहे? ड्रायव्हर म्हणे महाराजाची. हवा भरणार म्हणे महाराजाजवळ तर इनोवा होती, फॉर्च्युनर कधी घेतली? ड्रायव्हर म्हणे ती विकली आता वर्ष होईल, ही नवीन घेतली. त्याला काय म्हणे लोकांच्या मुंड्या मुरगळायच्या आणि गाड्या घ्यायच्या. आणि म्हणलं हलकटा तुझ्या दारात काही मागायला आलो का? शोकांती काय जमत नाही लोकांना. तुका म्हणे नाड पाप ठाके हिता आड. तुमच्या गावची लोकसंख्या किती आहे अंदाजे?
अंदाजे एखादा हजार, दीड हजार, दीड हजार, बरोबर आहे ना? काही तर सरळ म्हणतात सप्ताह म्हणजे गाव बुडवणं, बरोबर आहे? सप्ताह म्हणजे गाव बुडवणं. तुमच्या गावची लोकसंख्या दीड हजार आहे, गावात एक हजार मोबाईल तर असतील ना? एक हजार आहे, एक हजार मोबाईल गावात आहे तुमच्या. साध्यात साधा मोबाईल दहा हजाराचा आहे. आपण वीसचा, तीसचा, चाळीसचा, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी लाख, सव्वा लाख, दीड लाख, फोल्ड पावणे दोन लाख, आपण तिथपर्यंत जाऊच नका. साध्यात साधा मोबाईल दहा हजाराचा आहे. दहा हजार गुणिले एक हजार, एक कोटी रुपयाचे गावात तुमच्या मोबाईल आहे. एका मोबाईलचा रिचार्ज तीनशे रुपयाचा आहे. तीनशे गुणिले एक हजार, तीन लाख रुपये तुमच्या गावचा महिन्याचा रिचार्ज मोबाईलचा आहे. तीन दहा तीस आणि सहा, तीन दोन्ही सहा, छत्तीस लाख रुपये तुमच्या गावचे वर्षाचे मोबाईलच्या रिचार्जला चाललेले आहेत. कधी केला हिशोब याचा? बोला. होऊन होऊन सप्ताह सहा लाखात होईल, तीस लाखात अजून फायदा येते तुम्ही. मग काय म्हणतील, मोबाईलला पर्याय द्या. मला काय गरज नाही त्याची, माझा मोबाईलला विरोधच नाही, माझ्याकडेच आहे, तुम्हाला काय विरोध करू. जसा मोबाईलला पर्याय नाही तसं भजनाला सुद्धा पर्याय नाही. जसा त्याला पर्याय नाही तसं याला सुद्धा पर्याय नाही. आणि साधा हिशोब सांगितला मी या मोबाईलच्या रिचार्जचा, नाईन्टी भिंगरी ढवारा हा रिचार्ज तर नारळी सप्त्यापर्यंत जाईल माझा, बरोबर आहे ना? विठाला विठाला जमत नाही, लक्षात ठेवा. का पुन्हा एकदा आठवण करून देतो, विषय विषयाचा पडिपाठ. दारू कडू आहे पण सोडायला आवडत नाही, भजन गोड आहे पण करायला आवडत नाही. म्हणून म्हणतात कधी लागेल रे वेड्या तुला गोडी गोडी अभंगाची बघून घे सावळी मूर्ती आशा त्या पांडुरंगाची. मनोभावे भजन तू कर प्रभूच्या लाग चरणाला, प्रभूच्या लाग चरणाला, करून घे भक्तीने शुद्धी तुझ्या
कधी
कधी लागेल रे वेडा तुला गोडी अभंग. भजनाची गोडी लागली. टाळ्या विचार करून वाजवा, खर्चाचा विषय येतो, परवडल तसा करा. हा, असं हातात जपून राहा. विठाला विठाला. लक्षात ठेवा, भजनाची गोडी लागणं गरजेचे, पण महाराज म्हणले ती लागत नाही. लक्ष येते माझं बोलणं? खरंय, महाराज भजन करायला आवडत नाही, म्हणून गोविंद गोविंद मना लागलिया छंद, माझ्या मना लागो छंद, माझ्या मना लागो छंद,
माझ्या मनाला छंद, माझ्या मनाला
नित्य गोविंद गोविंद,
नित्य गोविंद गोविंद, माझ्या मनाला छंद, माझ्या मनाला.
माझ्या मना लागो छंद. आपल्या मनाला तो भगवंताच्या नामाचा छंद लागला पाहिजे, पण लागत नाही. मग का नाही लागत? तीन कारणे ऐका. पहिलं कारण, अनादी कालापासून या मनावर विषयाचे संस्कार आहे, आणि मनावर विषयाचे संस्कार असल्यामुळे हे मन देवाकडे यायला तयार होत नाही. पहिलं कारण. दुसरं कारण, मनाला बंधन आवडत नाही म्हणून देवाकडे येत नाही. आणि तिसरं कारण, स्वातंत्र्य अबाधित राहत नाही म्हणून देवाकडे येत नाही. तीन कारण. पहिलं कारण विषयाचे संस्कार. अनादि संसार मायेच्या ठाई. अनादि कालापासून आपण संसारच करत आलो बरं का. आपण याच जन्मात संसार केला असं समजू नका. इथून मागे जे जे जन्म झाले त्या जन्मात संसार होता बरं का. कोणी म्हणाल मी बंगला बांधला, ज्या चिमणीला हातपाय नाही तिनं पण खोपा बांधला, मग संसार नाही का तिला? कोणी म्हणाल मला मुलगा आहे, तुला वर्षात एक झालं, कुत्री एका टायमाला सहा होतात, कलर बदलून क्वांटिटी व्हरायटी नाद करते का? बरोबर आहे ना? कलर बदलून, बरोबर आहे का नाही? लक्षात ठेवा, संसार सगळीकडे. आहार निद्रा भय मैथुन सर्व योनी समसमा. लक्षात आलं का? मग अनादी कालापासून आपण संसारच करत आलो ना, मग संसार हवा हवासा वाटत असतो. लहानपणापासून आपल्या घरात जे संस्कार आहे ते संसाराचेच ना. वर्षा दीड वर्षाचं लेकरू असतं बघा, कपड्यात गुंडाळलेलं, आणि त्याची आई त्याला अशी अंगणात आणून खेळवत असते. हम्म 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 तुला मामाची पोरगी बायको करायची. दमदर. एका वर्षाच्या लेकराला बायको कळत असती का? लहानपणापासून त्याच्या डोक्यात बायको कोण घातली? बोला संतोषराव. आईने घातली, बरोबर. करून कोण द्यायला लावली? आईने. माणसाचं लय ध्यान नसतं. मग ही बोलती खेड्यातली भाषा, माझ्या बोलण्याकडे जरा ध्यान द्या, पोराला भाजणं लागतंय, बरोबर आहे ना? अशी म्हणणारी कोण? आई. आणि पुढे चालून सुनेचा त्रास कोणाला? आई.
म्हणजे पोरग म्हणतो, तूच म्हणली होती ना, तुलाच आणायची होती. तेरा तुझको अर्पण क्या ये मेरा. तूच म्हणत होती. लहानपणापासून जे संस्कार आहेत ते संसाराचेच ना. एका आईनं लहानपणी आपल्या पोरावर संस्कार टाकले. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची श्रींची म्हणजे शिवाजी महाराजाची नाही, ही मासाहेब जिजाऊची इच्छा होती.
स्त्रीची इच्छा.
आणि तुम्ही भाग्यवान माणसं आहात की तुम्हाला त्या मासाहेबाच्या जिल्ह्यातला जन्म आहे. लक्षात आलं? मासाहेब बरोबर आहे ना, तालुक्यातला. लक्षात आलं का? लक्षात ठेवा मला काय सांगा. हे हिंदवी स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, मासाहेबांची इच्छा होती. शिवाजी महाराजाला नव्हतं माहित स्वराज्याची उणीव आहे, ती उणीव मासाहेबाला भासली होती, म्हणून राजांना तसं घडवलं. मग कुणाचा जन्म आम्हाला काय देऊन गेलं सांगता येणार नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजाचा जन्म आम्हाला स्वराज्य देऊन गेला हे विसरता कामा नये. हे स्वराज्य मिळालं असेल तर हे पहिले उपकार मासाहेब जिजाऊचे, नंतर छत्रपतीचे, नंतर छत्रपतीचे. लक्षात आलं का? संस्कार लक्षात येते. पण आपल्या लेकरांवर लहानपणापासून माणसाजवळ नुसती कार असून चालत नाही, संस्कार सुद्धा लागतात. संस्कार नसेल तर त्या कारीला सुद्धा शोभा नाही ना. पैसा असेल तर विल बनत आणि संस्कार असेल तर गुडविल बनत. शिक्षित असल्यापेक्षा सुशिक्षित असावं आणि सुशिक्षित असल्यापेक्षा सुसंस्कारित असावं. हे दोघेही बंधू शिक्षितही आहेत, सुशिक्षितही आहेत आणि सुसंस्कारितही आहेत. आलेल्या महाराजांचा अतिथीचा सन्मान कोणत्या पद्धतीनं केला पाहिजे याच्यासाठी संस्कारच लागत असतात. विठाला विठाला. मग महाराज हे आपण लेकरांवर संस्कार टाकले पाहिजे. मग भजन करायचं, मग काय लेकर बाळ विहिरीत नेऊन टाकायचे का? अजिबात नाही. आसोनी संसारी बोला जिव्हे वेगू करी, वेद शास्त्र उभारी बाह्या सदा, संसारी असावे आसोनी नसावे, भजन करावे वेळोवेळा, सत्यवादी करी संसार सकळ अलिप्त कमळ जळी जैसे, पक्षी अंगणी उतरती.
ते का गुंतोनी राहती, ते का गुंतोनी राहती,
हा ते का गुंतोनिया राहती, ते का गुंतोनिया राहती,
पक्षी अंगणी उतरती, ते का गुंतोनी राहती, ते का गुंतोनी राहती, ते का गुंतोनी राहती,
अंगणी उतरती, ते का गुंतोनिया राहती, पक्षी अंगणी उतरती ते का गुंतोनिया राहती, तैसे असावे संसारी जो वरी प्राचीनाची दोरी. माया हो, तुम्ही वाळवण वाळू घातलं, वाळवण तुम्हाला कळतंय ना? तुम्हाला रेंज आहे का? थोडे अलर्ट राहा. हा, तुम्ही वाळवण वाळू घातलं, मग सायंकाळी भरून नेता, मग काही दाणे तिथं पडतात, मग ते पक्षी येतात आणि ते दाणे टिपतात आणि मग तिथंच मुक्कामाला राहतात कधी, मग उडून जातात. गुंतून राहतात का? नाही. डॉक्टर साहेब, पक्षांनी आणि पक्ष्यांनी गुंतून राहूच नाही.
पक्षांनी.
ज्यांना कळलं त्यांना धन्यवाद, बाकीच्यांनी प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नका. आणि ते गुंतून राहते नाही, ते विकासाच्या मुद्द्यावर असे अत्तर फडायलेत महाराज सध्या, बरोबर आहे ना? असं विकासाच्या मुद्द्याने झडपलेलं आहे सध्या सगळ्यांना, बरोबर आहे? चला, ते का गुंतोनिया राहती तैसे असावे संसारी, जो वरी प्राचीनाची दोरी. अहो ना जग छोडो ना हरी बोले, करम कर जिंदगानी में, रहो दुनिया में तुम सदा, जैसा कमल रहता पानी में, अलिप्त कमळ जळी जैसे, पद्मपत्र मिमांबसा. लक्षात आलं का? कमळाचा उगम पाण्यातून आहे, पण त्याच्यावर पाणी थांबत नाही. माणसानं संसारात असं राहिलं पाहिजे. अजून सोपं सांगू का? संसारात माणसानं कसं राहावं मावल्या हो? दह्यात पडलेल्या केशासारखं राहावं. दह्यात पडलेला केश काढायला कष्ट लागतात का? बोला बोला. नाही, धरला की असा अलगद बाहेर येतो. बरं, दह्यातून काढलेला केशाला दही लागलेलं राहतं का? नाही, एकदम क्लीन होऊन बाहेर येतो तो. जसं पक्ष बदलला की क्लीन चिट मिळते, बरोबर आहे? एकदम क्लीन होऊन बाहेर येतो तो. लक्ष देऊन ऐका बरं का. माणसानं संसारात दह्यातल्या केशासारखं राहिलं पाहिजे. धरलं की अलगद बाहेर आलं पाहिजे आणि बाहेर आल्यावर दही बी लागलेलं नाही पाहिजे. माणसं संसारात असे राहत नाही. मग वाळलेल्या ज्वारीच्या भाकरीत केस अटकावा. तुटून येतो का सुटून मावल्या हो?
तुटून.
तुटून, सुटून नाही. गुळाच्या भेलीला चिकटलेला मुंगळा तुटून का सुटून?
तुटून.
अर्धा भेलीलाच राहत होतो. बर, हा मुंगळा कीर्तनात आला तरी भेली जवळच बसतो. हे बऱ्याचशा मुंगळ्याला घरी गेल्यावर कळत आता, हा लक्षात ठेवा. महाराज म्हणले मग आता त्या वाळलेल्या ज्वारीच्या भाकरीतला केस काढायचा, तुटला बी नाही पाहिजे आणि कष्ट बी नाही झाले पाहिजे. पर्याय पर्याय आहे ना. शहाणे माणसं पहिल्यांदा भाकरीवर पाणी मारतात आणि भाकरीला नरम बनवतात. आणि भाकर नरम झाली केस धरायचा आणि ओढायचा. तसे मन संसारात गुंतलेलं आहे. जसा केस भाकरीत गुंतला वाळलेल्या, तसं मन संसारात गुंतलेलं आहे. ओढाताण कराल तर तुटून जाईल. मग त्याच्यावर थोडं पाणी मारा, ते भक्तीचं पाणी. एकदा त्या मनाला भक्तीचा ओलावा लागला की ते मन ओपीडी सोडून सुद्धा कीर्तनाला हजर राहत. कळलं माझं बोलणं? एकदा त्या मनाला भक्तीचा ओलावा लागला की ते एवढ्या थंडीत पण बाहेर गाव वरून वाघजाईला येत. बाहेर गावचे किती लोक हातवर करा. हा देखो, बघा, टाळ्या वाजवा यांच्यासाठी.
एवढ्या थंडीत हे कुठं न जाणारी माणसं आहे. पण एकदा मनाला त्या भक्तीचा ओलावा लागला की हळूहळू डाळे डाळे केतुलेनी एके वेळी. एकदा गोडी लागली ना की ते मन, आता माझे मी स्पष्ट बोलतो, कीर्तन ऐकून मला तरी पाकिट मिळणारे, पैसे मिळणार, या लोकांना काय मिळणार? इथं पेट्रोल घालून आले, थंडीत आले, वेळ द्यायला लागले, मग यांना काय? महाराज तुमच्या दोन तासाच्या कीर्तनात आम्हाला वर्षभराची ऊर्जा मिळते, म्हणून आम्ही इकडे येतो, म्हणून आम्ही इकडे येतो. लक्षात ठेवा, ते हळूहळू होईल ना. मग हे मन देवाकडे आणण्यासाठी देवाला विनंती करा, देवा माझं मन संसाराच्या व्यसनात गुंतू देऊ नको, त्याला तुझ्या चरणावर लागू दे.
देवा माझी मन लागो तुझे चरणी, देवा माझी मन लागो तुझे चरणी.
वा चरणी देवा माझे
देवा माझे मन लागो तुझे चरणी, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
संसार व्यसनी पडोनी दी, संसार व्यसनी पडोनी दी, संसार व्यसनी पडोनी दी, संसार संसार व्यसनी पडोनी दी, देवा माझी मन
संत समागम नामस्मरण घडो, संत समागम नामस्मरण घडो, संत समागम
संत समागम, नाम स्मरण घडो संत समागम, घडो संत समागम.
घडो संत
देवा माझे मन लागो तुझे. देवालाच विनंती करावं लागेल ना, हे आपल्याकडून होणार नाही. देवा माझे मन लागो तुझे चरणी, संसार व्यसनी पडून. याला संसाराच्या व्यसनातून थोडं बाजूला कर. प्रपंच वो सरो, चित्त तुझे पायी मोरो. ऐसे करीगा पांडुरंगा, शुद्ध रंगवावे रंगा. देवाला विनंती करा. काय विनंती करा? राधे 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 बोल मना, तन का क्या पता. राधे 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 बोल मना, तन का क्या पता.
मनाला सांगा तुला भगवंताचं भजन करायचं, पण हे मन देवाकडे येत नाही. पहिलं कारण विषयाचे संस्कार. आता दुसरं कारण मनाला बंधन आवडत नाही. परमार्थ म्हणलं की बंधन आहे ना, माळ घातली पाहिजे, गंध लावला पाहिजे, आषाढी एकादशीची वारी केली पाहिजे, तुळशीला पाणी घातलं पाहिजे, हरिपाठ म्हटला पाहिजे, एकादशी सोमवारचा उपवास केला पाहिजे. पण हे बंधन आवडतात का मनाला? नाही. एखाद्याला जर म्हणलं माळ घाला, तो म्हणतो आपली मनाचीच माळ आहे. मनाचा आणि पोत्याचा हिशोब इथं जमत नाही. कळलं माझं बोलणं? भगवान बाबानं जर पहिला संदेश समाजाला कोणता दिला असेल तर तो माळकरी व्हा. पहिला संदेश होता बरं बाबाचा. पंढरपूरहून गीते बाबाच्या दिंडीतून आल्यानंतर मंदिरात बसले, घरी जायला तयार नाही. सांगितलं सगळ्यांच्या गळ्यात माळी नाही तोपर्यंत घरात येणार नाही. माळकरी व्हा. माळकरी व्हा म्हणजे निर्व्यसनी व्हा. कळलं माझं बोल? माळ घातली पाहिजे ना. काही म्हणतात माळ नको आम्हाला. सकाळपासून एखादी बाई म्हणते, बघा सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुमच्या घरातलं एक काम पडू देणार नाही. एकदम परफेक्ट काम सकाळपासून संध्याकाळपर्यंत करणार, फक्त मंगळसूत्र घालणार नाही. तिला मान्यता आहे का?
नाही.
नाही. ते नवरा म्हणाले, बघ तू फक्त मंगळसूत्रासाठी राह, मी कामाला दोन बाया लावतो. कळलं माझं बोलणं? मंगळसूत्र गळ्यात गळ्यात सोन्याची चैन असेल तर चोराचं लक्ष तुमच्यावर जाईल, पण गळ्यात तुळशीची माळ असेल तर भगवान बाबाचं लक्ष तुमच्यावर राहील. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदय कनवळा वैष्णवाचा. गळ्यात माळ पाहिजे का? पाहिजे ना. पण हे बंधन नको आहेत आज. माळ म्हणलं की नको वाटतं लोकाला. मरायला लागले काही काही म्हातारे, पण माळ नाही द्यायच्या गळ्यात. आमच्या आईचे वडील होते सर, लय खाऊट डंगरती, मेला आता. मी आळंदीहून आलो आणि ते म्हातारं बाजू झोपलेलो होतं. म्हणलं बाबा मरता मरता एकदा घाला माळ. मला म्हणे सोपान थोड्यासाठी काय जीव वाटत आता. मला त्या दिवशी कळलं माळीन जीव वाटतो. म्हणलं मेलं म्हातारं, माळ नाही घातली. मग मेला लोक म्हणे याच्या तोंडात तुळशीचं पान घाला. तुमच्या इकडे घालतात का तुळशीचं पान?
हा.
मेल्यावर म्हणलं यांना जिवंतपणी दारातून कोंबडी जाऊ दिली नाही, गावातला बोकड्या मोठा होऊ दिला नाही, असा उचलून पाहिलं. असं उचलतात बाबा, मी पाहिलं, मला काय माहित नाही ते असं उचललं. म्हणलं गावातला बोकड्या मोठा होऊ दिला नाही, याच्या तोंडात शेलके कोंबडीचे पख घाला, त्याला उद्धार होईल. मेल्यावर तुळशीच्या पानात उद्धार होईल ही कल्पना तरी कशी करता तुम्ही? इथं पावशेराचे टाळ वाजून छटका आणली तर स्वप्नात देव येईना. एवढी सोपी गोष्ट आहे का ती महाराज? ह्यो काय बाजारचा भाजीपाला थोडा आहे. थांबा आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आहे. कोणी म्हणाल महाराज काय आता राहिलंय माळ घालायला, खूप वाईट वागलो मी. अरे वाल्या कोळ्या एवढी वाईट नाहीये आपण.
वाल्या कोळ्या एवढे पापी आहे तुम्ही. आणि एक माणूस नाही एवढ्या मंडपात वाल्या कोळ्या एवढा पापी. वाला वाल्या कोळ्याची वाल्मिक ऋषी जर होत असतील तर आपण बदलायला अडचण काय? थांबलं पाहिजे, लक्षात ठेवा. पण माझी विनंती आहे, पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला. पण हे बंधन नको वाटतात लोकांना, बंधन नको आज. सासूचं सुनेचं पटत नाही का? त्यांचा काही मंत्रिमंडळाच्या विस्ताराचा वाद आहे, काही पक्ष चिन्हाचा वाद आहे का तिकीट वाटपाचा वाद आहे? सासूचं सुनेचं न पटण्यामाग कारण काय? एवढं सासू बंधन टाकते आणि सुनेला नको आहे. कळलं माझं? सासू सारखं बंधन टाकत राहते, हे असं नको करू ते तसं नको करू, हे असं नको करू ते तसं नको करू, टोकत राहते सारखं. आणि ते बंधन सुनेला आवडतात का? नाही. सासूला वाटतं मी जसा पदर घेते तसं माझ्या सुनेने घ्यावं, मी जसं कपाळावर मोठं कुंकू लावते तसं माझ्या सुनेने लावावं. कपाळावर मोठं कुंकू लावण्यामागे काय भाव आहे? कपाळावर मोठं कुंकू लावण्यामागे एवढाच भाव आहे, कुंकू ही धन्याची निशाणी आहे आणि जेवढं मोठं कुंकू तेवढं मोठं माझ्या धन्याचं आयुष्य असावं, असा कुंकू लावणारा त्या महिलेच्या अंतकरणातला भाव असतो. आता धनी एवढा बारीक करून ठेवला, दुर्बिणीन पाहावं लागतो धनी आहे का नाही. धनी बर त्या धन्याला इज्जत राहिली नाही. बाथरूमच्या भीतील धनी सापडल, आरशाल धनी सापडल, बरोबर आहे ना, कपाटाला धनी सापडल, कधी कधी परसला वरून चिटकलेला असतो तो धनी, त्याला इज्जत राहिली नाही म्हणा. बरं आता इथपर्यंतही ठीक आहे, पण त्या धन्याची सुद्धा मॅचिंग झाली. आता तुम्ही चांगल्या आता हे पुण्यात राहणारे, पुणे मुंबई सारख्या सिटीत गेले ना, धनी सुद्धा मॅचिंगचा आहे. जशी साडी तसा ब्लाऊज, जसा ब्लाऊज तशीच टिकली. आमच्या मित्राच्या लग्नात गेलो मी आणि लग्नाचा वेळ झाला. अरे म्हणलं लग्नाची वेळ झाली, लग्न लावून घ्या. म्हणले नवरदेवाची आजी रुसून बसली. म्हणलं आता या डंगरीला काय झालं रुसायला? मला म्हणले विचारा तुम्ही जाऊन. मी गेलो, काय झालं म्हणलं रुसायला? काय नाही म्हणे महाराज. हा म्हणलं रुसायला काय झालं? तिच्याच भाषेत सांगतो, मला स्टँडर्ड येत नाही असं नाही, पण तिच्या भाषेत सांगतो. ती म्हणे महाराज पोराने साडी राणी कलरची आणली आणि ब्लाऊज पीस दुसरा आणला, म्हणे मॅचिंग होईना. मॅचिंग येईना पण हाऊस किती मॅचिंग होईना म्हणे. म्हणलं या वयात काय करायची मॅचिंग, मला का जीव नाही काय म्हणे. एका पोराला म्हणलं जा आण राणी कलरचा ब्लाऊज पीस. आणला एका दिला माझ्या हातात. मला म्हणे महाराज घाला तिच्या मड्यावर. असंच म्हणतात बरं रागात वाढून मागा तुम्ही. जाऊ द्या तिकडं, हा लक्ष द्या, घाला म्हणे तिच्या मड्यावर. मग मी गेलो, म्हणलं हे धरा राणी कलरचा ब्लाऊज पीस. दिला म्हातारीच्या हातात. हसली म्हातारी. म्हणलं आता झालं का मॅचिंग? हो म्हणे, आता राणी कलरची साडी आणि राणी कलरचा ब्लाऊज पीस मॅचिंग झालं म्हणे आता. म्हणलं पांढऱ्या केसाला शेंदूर लावती का आता? काही लिमिट आहे का नाही त्याला? मॅचिंगच करायचे स्वभावाची करा. हे बघा, कपड्याची मॅचिंग करण्यात जेवढा वेळ घालवताना त्याच्यातला पन्नास टक्के वेळ स्वभावाची मॅचिंग करण्यात घालवा.
जाईल तिथं माणसं, जाईल तिथं घर आपले होतील मला. Adjustment is the best policy. जो ऍडजस्ट करतो तो सक्सेस होत असतो. तुमच्या मनासारखं या जगात तुम्हाला काही मिळणार नाही, तुम्हाला त्याच्यात मिळून जावं लागेल. लक्षात आलं? बंधन नकोयत आज, बंधन नकोयत. दुसरं कारण बंधन, आणि तिसरं कारण एकदा मन देवाकडे गेलं की देवाचं होतं. देव पाहावया गेलो, येताना दुसऱ्याची चप्पल घेऊन आलो, बरोबर आहे? देव पाहावया गेलो तेथे देवाचे ओनी ठेलो. लालचावले मन लागलीशे गोडी, ते जिव्हे न सोडी. मग माझ्या प्रयत्नानं माझं मन तुझ्याकडे यायला तयार नाही देवा, म्हणून माझी विनंती आहे तुला. काय विनंती आहे?